आता पुढची भूमिका काय असणार आहे तुमची?
आदिवासी बांधवांना त्या त्याची कल्पना नाही, जो की हा आदिवासी जिल्हा आहे आणि पेसाच्या ग्रामपंचायतीचा ह्या गावांच्या विषयाशी मोठा संबंध आहे. त्यामुळे ही सरकारने त्यावेळेला आम्ही आमची पत्र त्यावेळेला सुद्धा मुख्यमंत्र्यांना आणि प्रशासनाला लिहिलेली आहेत, त्याच्याकडे दुर्लक्ष केलं गेलेलं आहे. त्यानंतर लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्या, त्यामध्ये लोक बिझी राहिलेली आहेत.
शुक्रवारी सकाळी साडे अकरा वाजता सन्माननीय जिल्हाधिकारी यांना भेटायला जात आहोत.
तुम्हाला न्यायप्रविष्ट गोष्टी लढावी लागणार, दुसरीकडे रस्त्यावरची लढाई देखील तुम्हाला लढावी लागणार. किती तयारी आहे?
नाही, रस्त्यावरची लढाई जिथपर्यंत न्यायप्रविष्ट असते किंवा कायदेशीर लढाईला आम्हाला न्याय मिळत नाही त्यानंतरचा भाग हा रस्त्यावरचा येतो. पण हे जे तुम्हाला पत्रक दिलेलं आहे हे मला पाठीमागच्या दरवाज्यातनं आलेलं पत्र आहे. हे पब्लिश करायला पाहिजे होतं पहिला, पब्लिश नाही केलं आणि मला पत्र मिळालं म्हणून मी आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या मिळून आज मिटिंग लावली.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटे. पुन्हा एकदा वसई तालुक्यातील एकोणतीस गावचा मुद्दा ऐरणीवरती आलेला आहे. एक पत्रक आता आपल्याला या मंडळीने दाखवलेलं आहे. ते पत्रक जिल्हा अधिकारी कार्यालयातून आलेलं आहे. त्याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की एकोणतीस गाव वगळलेली आहेत, ती पुनश्च Vasai Virar शहर महानगरपालिकेत समाविष्ट करावी. नेमकं सगळं काय चाललंय, शासन प्रशासन कोणाचं ऐकून गावकऱ्यांवरती अन्याय करतो, या विरोधात आता पुन्हा एकदा एकोणतीस गावची जी जनता आहे ती एकवटलेली आहे. जाणून घेऊया येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या विषयावरती एकोणतीस गावचे जे गावकरी आहेत, जी जनता आहे, त्यांचं नेमकं काय म्हणणं असेल. खानोलकर साहेब, आता पुढची भूमिका काय असणार आहे तुमची?
विषय हा आहे की चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस त्या तारखेची जी अधिसूचना आहे आणि ती किती कायद्याला धरून आहे नाही तो वेगळा मुद्दा, परंतु त्याची जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया पारदर्शक नाही, नव्हती आणि आजही नाही. कारण ती त्याची प्रसिद्धी, त्याची दवंडी, त्याची स्थानिक ठिकाणी प्रसिद्धी ही कुठचीही प्रक्रिया त्यावेळेला तीस दिवसाच्या मुदतीमध्ये केलेली नव्हती. खरी ती प्रक्रिया पार पाडून नंतर तीस दिवसाची वेळ द्यायला पाहिजे होती. अनेक आदिवासी बांधवांना त्या त्याची कल्पना नाही, जो की हा आदिवासी जिल्हा आहे आणि पेसाच्या ग्रामपंचायतीचा ह्या गावांच्या विषयाशी मोठा संबंध आहे. त्यामुळे ही सरकारने त्यावेळेला आम्ही आमची पत्र त्यावेळेला सुद्धा मुख्यमंत्र्यांना आणि प्रशासनाला लिहिलेली आहेत, त्याच्याकडे दुर्लक्ष केलं गेलेलं आहे. त्यानंतर लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्या, त्यामध्ये लोक बिझी राहिलेली आहेत. आज जी सुद्धा कलेक्टरकडे जी पर जी सुनावणी लावलेली आहे ही सुद्धा अतिशय घाईघाईच्या पद्धतीने लावलेली आहे. आज गावात गावांच्या गावं समाविष्ट व्हावीत याकरता ज्या काही अधिकच्या हरकती आलेल्या आहेत किंवा म्हणणं आलेलं आहे हे अतिशय चुकीचं आहे. कारण ज्या गावांची लोकसंख्या नाही त्या गावातून त्या लोकसंख्ये संख्येच्या दुप्पट आणि तिप्पट स्वतःचं म्हणणं दाखल झालेलं आहे. हे कोणीतरी मॅनिप्युलेट केलेलं आहे. कारण ह्या हरकती नोंदवण्यावर किंवा सजेशन ऑब्जेक्शन मधलं म्हणणं मांडण्यावर कोणतंही प्रशासकीय नियंत्रण नव्हतं. कोणाला मनाला आला मिलिंद खानोलकर त्या गावांशी संबंध नाही, परंतु कुठेही जाऊन तो आपला एक पत्ता आणि नाव टाकेल आणि हरकत नोंदवत होता. यामुळे ही प्रक्रिया चुकीची आहे. आम्ही शुक्रवारी कलेक्टर साहेबांना भेटणार आहोत आणि ह्याची प्रक्रिया ही चुकीची आहे, संपूर्ण थांबवावी. यानंतर सरकारलाही पत्र देणार आहोत आणि जर तरी सुद्धा सरकार ऐकलं नाही तर उच्च न्यायालयाचे दरवाजे आम्ही ठोठवणार.
सरकार जर ऐकलं नाही तर उच्च न्यायालयाचे दरवाजे ठोकणार असं त्यांचं म्हणणं आहे. पुढची तर तुमची भूमिका नेमकी काय असणार आहे थोडक्यात सांगा.
आता मिलिंद खानोलकर यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. त्यांनी या ही अधिसूचना काढण्याच्या त्रुटी काय त्यांनी सांगितलेल्या आहेतच. मुळात ही त्रुटी निघाली. आता ही जी आर जो ते काढतायत याची आज तारीख झाली अकरा तारीख आहे, त्याच्यातही चौदा आणि पंधरा तारीख सुट्टी आहे. म्हणजे फक्त कळवण्यासाठी मार्ग फक्त उद्या किंवा परवा आहे. लोकांपर्यंत ही सूचनाच पोचली नाहीये, मग सुनावणी कशी तुम्ही घेतायत? आणि यासाठीच खानोलकर खानोलकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही सर्व एकत्र शुक्रवारी सकाळी साडे अकरा वाजता सन्माननीय जिल्हाधिकारी यांना भेटायला जात आहोत आणि ही प्रक्रिया संपूर्ण चुकीची आहे. ताबडतोब ही तुम्ही सुनावणी रद्द करा आणि जी आम्ही अगोदर पत्र दिले आहेत, मिलिंद खानोलकरांनी म्हणा, मी म्हणा किंवा सन्माननीय विजय शेठ म्हणा, यांनी सर्वांनी जी पत्र दिले त्याचे तुम्ही विचार करून त्यानुसार मग ती नव्याने सुनावणी लावायचा प्रयत्न करा. त्यातही खानोलकर साहेबांनी सांगितलेलं आहे जी हरकती आलेल्या आहेत ते कशा कुठल्या आहेत, कोण आहेत, एवढ्या हरकती ज्यांनी गाव महा महानगरपालिकेमध्ये समाविष्ट हवे आहेत असं ज्यांनी म्हटलेले ती लोक आहेत कोण, ते आम्हाला कळू दे तरी किमान, ते आम्हाला कळत कळलेलंच नाहीये. आम्हा आमची माहिती अशी आहे कुठल्या तरी ऑफिसमध्ये अशीच खरडून नावं सगळं लिहिलेले पाठवलेत, तेव्हा हे सर्व प्रतिज्ञापत्रासह पुन्हा ही प्रक्रिया नव्याने झाली पाहिजे. ही अशी प्रक्रिया संपूर्णतः ही बेकायदेशीर चाललेली आहे. हे ही पद्धत तातडीने रद्द झाली पाहिजे. आज पालकमंत्री नाहीये, आज नगरविकास मंत्री नाही, फक्त मुख्यमंत्री आहेत आणि दोन उपमुख्यमंत्री आहेत. ते काय त्यांच्या एवढं सगळं कारभार पाहणार आहेत, ते सगळं मंत्रिमंडळ बसू दे ना, मग हे सगळं आमच्या सगळ्या सूचना लक्षात घ्या आणि मग तुम्ही पुढे कारवाई करावी या बाबतीमध्ये.
आपल्यासोबत यावेळेला काँग्रेसचे महाराष्ट्र सरचिटणीस विजय पाटील देखील आहेत. कुठेतरी या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या प्रक्रियेमध्ये बसत नाहीत. आता तुमची येणाऱ्या काळामध्ये काय भूमिका असेल? कारण कुठेतरी तुम्हाला दोन गोष्टी लढाव्या लागणार आहेत. एकीकडे तुम्हाला न्यायप्रविष्ट गोष्टी लढावी लागणार, दुसरीकडे रस्त्यावरची लढाई देखील तुम्हाला लढावी लागणार. किती तयारी आहे?
रस्त्यावरची लढाई जिथपर्यंत न्यायप्रविष्ट असते किंवा कायदेशीर लढाईला आम्हाला न्याय मिळत नाही त्यानंतरचा भाग हा रस्त्यावरचा येतो. पण हे जे तुम्हाला पत्रक दिलेलं आहे हे मला पाठीमागच्या दरवाज्यातनं आलेलं पत्र आहे. हे पब्लिश करायला पाहिजे होतं पहिला, पब्लिश नाही केलं आणि मला पत्र मिळालं म्हणून मी आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या म्हणून आज मिटिंग लावली आणि त्यांना हे पत्र दाखवलं की सगळ्यांना याची चीड आलेली आहे की ही म्हणजे पालघर जिल्ह्यामध्ये डेमोक्रेसीचा अजिबात पायमल्ली होत आहे. म्हणून आम्ही कलेक्टर साहेबांशी आता बोललो, त्यांचा वेळ घेतलाय. त्यांनी शुक्रवारी साहेबांनी आम्हाला साडे अकराची वेळ दिलेली आहे आणि ही प्रक्रिया कशी चुकीची आहे याच्याबद्दल आमचं ऑब्जेक्शन आम्ही त्याच्यावर देणार आहोत. आणि याच्यामध्ये एकच गोष्ट आहे की पुन्हा समाविष्ट करून घेण्याबाबतची प्रक्रिया आहे. मग जर पुन्हा जर ग्रामपंचायती, याचा अर्थ ग्रामपंचायती चालू आहेत, एकतीस पाच दोन हजार अकराचा जो नोटिफिकेशन निघाले ते सन्माननीय कोर्टाने त्याला बाधा काय केलेली दिसून येत नाहीये. त्याच्यामुळे ही तुम्ही समाविष्ट करून घेण्याची प्रक्रिया करताय, पण तुम्ही ग्रामपंचायत फेब्रुवारीपासून चालू का नाही केल्यात याच्यावरती आम्ही तुम्हाला पत्र दिलेली आहेत. त्याच्यानंतर हे जे शासनाने जे पत्र काढलेलं आहे पुन्हा समाविष्ट करून घेण्याबाबत, त्या तेरा ग्रामपंचायती या पेसा आहेत आणि पेसा ग्रामपंचायतीची प्रक्रिया राज्य सरकारला घेण्याचा अजिबात अधिकार नाही. त्याच्यासुद्धा आम्ही सीएमला नोटीस मारल्यात, चीफ सेक्रेटरीला नोटीस मारल्यात, यांना जिल्हाधिकाऱ्याला नोटीस मारल्यात, सन्माननीय हे आयुक्त आहेत महानगर त्यांना नोटीस मारल्यात. पण त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं आहे सीओनचं जिल्हा परिषदच्या की हे जे आयुक्त आहेत त्यांच्या ताब्यात जा ह्या ग्रामपंचायत असल्यामुळे त्यांनी आमच्या ताब्यात देण्याची प्रक्रिया करत नाहीत, म्हणून आम्ही ग्रामपंचायत चालू करत नाहीत. ऍक्च्युली कोर्टाचे आदेश त्यांनी पण पाळायला पाहिजे होते, पण हे एकमेव कुठेतरी आमच्याकडे गनिमी कावे चालून हे लोकांना सतवणूकचं जे काम चालू झालेलं आहे ते आम्ही सहन करणार नाहीयेत. आणि याच्यामध्ये आम्ही समर्थ आहोत वसईकर, आणि या वसईकर आम्ही दोन हजार शुक्रवारी सकाळी साहेबांना भेटून या आमचं म्हणणं कायदेशीर म्हणणं सादर करत, जर त्यांनी आमचा सन्मान केलेला नाहीये तर ही प्रक्रिया आम्ही हायकोर्टात जाऊ आणि हायकोर्टात जाण्याच्या अगोदर हे जे आयुक्त आहेत, जे कोर्टाने आदेश दिलेले आहेत की दोन हजार अकराच्या जी आरच्या बाबतीमध्ये का समाविष्ट करून घेणे याचा अर्थ तो जी आर चालू आहे, मग तुम्ही त्याच्यामध्ये ग्रामपंचायत चालू का नाही केल्या, आमच्या पत्राची उत्तरं का नाही दिली आणि कोर्टाचे आदेश का नाही पाळले, याच्याकरता आम्ही पंधरा दिवसापूर्वी यांच्यावरती कंटेम्पची केस दाखल केलेली आहे. ते कंटेम्पची केसचं यांनी अजून ॲफिडेव्हिट दाखल केलेलं नाही. आणि हे जी प्रक्रिया आहे यांनी कलेक्टर साहेबांनी हे पत्र काढलं तर त्यांनी आम्ही हायकोर्टामध्ये जाऊन कंटेम्प केलाय, याची प्रक्रियेचं उल्लेख किंवा पत्र देऊन एक पत्र त्यांनी द्यायला पाहिजे होते आणि कलेक्टर साहेबांना याची समज द्यायला पाहिजे होती. ही कुठेतरी दिशाभूल त्यांनी कलेक्टर साहेबांची पण केलेली आहे. हे सगळं म्हणणं आम्ही शुक्रवारी कलेक्टर साहेबांना सादर करून हे प्रक्रिया थांबण्याची त्यांना विनंती करणार आहोत.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर पुन्हा एकदा वसईच्या एकोणतीस गावचा मुद्दा जो आहे तो चर्चेत आलेला. असा असताना एक शिष्टमंडळ जिल्हाधिकारी यांना भेटणार. आता हे पाहण्यासारखं ठरेल की येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टींमधून नेमकं काय निघेल. या पत्रावरून वसईत पुन्हा एकदा राजकारण पाहायला मिळतंय. हे जर पत्र पब्लिश झालं नाही तर हे पत्र कोणी दिलं, या बातम्या माध्यमांना कोणी दिलं, या सगळ्या गोष्टींच्या विषयी आता प्रश्नचिन्ह निर्माण होतात. Top ten Maharashtra news, Vasai Virar.